हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, कटोरी ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं अगदी सोप्या पद्धतीने, सगळे पेपर पॅटर्न न काढता अगदी सोप्या पद्धतीने कसं कटिंग करायचं अगदी कमीत कमी वेळेत फक्त 5 मिनिटात, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा, काचपट्टीपासून पूर्ण बटन पट्टीपर्यंत असं आपल्याला छातीची घडी व्यवस्थित मोजून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, जिथं कटोरीचा असा आपला टक्स आहे त्या टक्समध्ये बरोबर बोट घालून आपली पूर्ण काचपट्टीपासून बटनपट्टीपर्यंत मोजायचे. बघा, 35 तयार आले, त्यातून 3 इंच वजा केले, 32 येतात. 32चा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. 32चा चौथा भाग आपला 8 येणार आहे आणि प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन. हे आपल्या छातीचं घडी झालेली आहे. छातीच्या घडीचं आपलं माप आलेलं आहे. आपल्याला अगदी कमीत कमी वेळेत कसं कटिंग करायचं तुम्हाला सांगणार आहे. बघा, शोल्डरपासून फक्त बॅक उंची मोजून घ्यायची आहे. बघा किती आहे, 13.5 आहे, प्लस 1 इंच शिलाई मार्जिन 14.5 घ्यायची आहे. मागील उंची पुढील उंची घ्यायची नाही, मागच्या उंचीपेक्षा पुढील उंची फक्त अर्धा इंच जास्त घ्यायची आहे. बघा, मागील गळा 9 आहे, प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन 9.5 आपल्याला घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही. आता पुढील गळा बघा, पुढील गळा मी अशा पद्धतीने मोजून घेते. काच बटन पट्टीकडून उपपट्टीकडून आपल्याला पुढील गळा मोजायचा आहे. बघा किती आहे, 5.5 प्लस अर्धा इंच शोल्डरचं मार्जिन 6 घ्यायचं आहे. मी पुढील उंची मोजत नाही. बाही उंची आपली किती आहे, तयार 3.75 आहे, प्लस 0.75 इंच शिलाई मार्जिन आपल्याला त्यात घ्यायचं आहे. दंडघेर आपला किती आहे, 6 आहे आणि प्लस शिलाई मार्जिन घ्यायचं आहे किती, 1 इंच 1.5 इंच तुम्हाला हवं आहे तितकं. बघा किती आहे आपली कमर, कमर किती आहे आपली बघू शकताय तुम्ही, 28 इंची कमर आहे. बघा, शोल्डर मुंडा असा आपल्याला मोजायचा आहे, प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असं पकडायचं आहे. हुक दोन्ही लावून बरोबर अशी आपल्याला शोल्डर मोजून घ्यायचे आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी कमीत कमी वेळेत ब्लाऊज कसं कटिंग करायचं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा, उंची आपली किती आहे, 14.5 आहे, 13.5 तयार होणार आहे, प्लस 1 इंच शिलाई मार्जिन. बघा, 14.5 मी टिक मार्क केलेली आहे. छातीची घडी आपली किती 8ची आहे, म्हणजे हे 32 साईजचं आपलं ब्लाऊज आहे, प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन बरोबर किती होणार, 9.5 होणार. बघा, असं 9.5 वरती आपण एक बॉक्स तयार करून घेणार आहे. मी मागील उंची फक्त मोजते, कटोरी ब्लाऊजची मागील उंचीपेक्षा अर्धा इंच फक्त पुढील उंची जादा ठेवते. बघा, शोल्डर किती घेतलेली आहे, 4.5 इंच घेतलेली आहे, बघू शकता.
4.5 इंच, 4.5 इंचावरती मुंडा सुद्धा आपल्याला 4.5 इंचच घ्यायचा आहे व एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, गळा रुंदी मी फक्त 2 इंचच घेणार आहे, कारण गळा आपला डीप गळा आहे. बघू शकताय तुम्ही, गळा आपला तयार किती 9 आहे, प्लस शिलाई मार्जिन असे घेऊन मी गळ्याला बॉक्स तयार करून घेतलाय. बघा आतल्या साईडला थोडासा मी 0.75 इंचाचा गळा एक्स्ट्रा खोलणार आहे. आपला चौकोनीच गळा असणार आहे. बघू शकताय थोडासा इथं तुम्हाला दिसत नाही. बघा मुंड्याला असा मी 0.75 इंचावरती आकार देऊन घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीने व्यवस्थित 0.75 इंचावरती मुंड्याला आकार द्यायचा आहे. आपली कमर उंची सॉरी कमर किती आहे, 28 आहे, तर 28चा चौथा भाग अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. 7 येतो प्लस 7 येतो प्लस 1 इंच पाठीतले टक्स व प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन, असं बरोबर आपलं 9.5 येते. बघू शकताय तुम्ही, हे 1.5 इंच मार्किंग अगदी व्यवस्थित आपलं असं झालेलं आहे. बघा जसं पॅटर्न मी ठेवलेलं आहे अगदी तसंच त्या पद्धतीने व्यवस्थित सगळं कटिंग करून घेते. बघू शकताय तुम्ही, कुठेही आपली जे इथं लाईन आपण ड्रॉ केलेली आहे त्या लाईन वरूनच बरोबर आपल्याला पेपर पॅटर्न सॉरी <coughs> अस्तरचं कटिंग करायचं आहे. म्हणजे कुठेही आपला कपडा कमी पडत नाही किंवा कुठेही आपला कपडा जादा होत नाही. इथं बघा मी चौकोनीच गळा घेतलेला आहे. बघू शकताय जसा गळा घेतलेला आहे अगदी तसा त्याच पद्धतीने मी गळा कटिंग केलेला आहे. बघू शकताय अगदी सुंदर असं आपलं अस्तरचं ब्लाऊजचं कटिंग होत आहे. बघू शकताय कुठेही पेपर पॅटर्न जादा काढायची गरज नाही आपल्याला. बघा किती सुंदर गळा आलाय. अशा पद्धतीने गळ्याचं कटिंग केलं ना अजिबात शोल्डर उतरत नाही आणि आपल्याला नॉट लावायची सुद्धा गरज भासत नाही आहे. बघू शकताय आता हे मी अस्तर उलट करून घेतलेलं आहे. 4 पदरी अस्तरची घडी मारून घेतलेली आहे बाहीसाठी. बाही बघू शकताय आपण 3.75 आहे, शिलाई मार्जिन 0.75 इंच, 4.5 इंचाची मी अशी एक लाईन मारून घेणार आहे. बघा ओपन बाजूकडून 2 इंचावरती वरून खाली अशी एक टिकमार केली व तिरकी लाईन मारून घेतली. त्या तिरक्या रेषेचा मध्य बरोबर करून घ्यायचा आहे. 4.5 इंच मध्य येणार आहे. वरच्या साईडला अर्धा इंच व खालच्या साईडला अर्धा इंच मध्य ठेवून आपल्याला टिकमार करायचे आहे. व अशा पद्धतीने आपल्याला वरच्या बाजूने वरच्या बाहीला आकार व खालच्या बाजूने खालच्या बाहीला आकार, पुढच्या मागच्या बाहीचा आकार असा देऊन घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही दंडघेर आपला 6 आहे, प्लस 1 इंच किंवा 1.5 इंच तुम्हाला जितकं मार्जिन हवं आहे तितकं ठेवून आपण एक लाईन मारून घेणार आहे. बघू शकता जसं आता आपण संपूर्ण पॅटर्न ड्रॉ केलेला आहे अगदी तसंच अगोदर बाहीला आकार देताना अगोदर वरच्या बाहीचा आकार कट करून घ्यायचा आहे. बघू शकताय, परत दोन भाग उचलायचे, त्यातील दोन भागाला फक्त आतल्या बाजूचा म्हणजेच बाहीचा पुढचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी सुंदर कमीत कमी वेळेत आपल्या बाहीचं सुंदर असं कटिंग झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही, आपली बाही तयार झालेली आहे. आता जो कपडा आहे तो व्यवस्थित ओपन करून घ्यायचा. कटोरी व साईडचा भाग आपल्याला ह्याच्यावरती ठेवून आता कट करायचं. मी नेहमी पेपर पॅटर्न काढताना फक्त ह्या दोन भागाचे पेपर पॅटर्न करते व ब्लाऊजचं मेजरमेंट घेऊनच डायरेक्ट ब्लाऊज कट करते. 32 साईजची सगळी ब्लाऊज उंची कमी जास्त किती असू दे, उंचीत कमी जास्त ॲडजस्ट करत मी संपूर्ण ब्लाऊज असं कटिंग करते. बघा, पेपर पॅटर्न हा नेहमी तिरक्या कपड्यातच ठेवायचा असतो. कटोरीचा भाग तिरका येतो. पेपर पॅटर्नपेक्षा ब्लाऊज कटिंग करताना ब्लाऊजचा भाग हा पेपर पॅटर्नपेक्षा अर्धा इंच न जादा नेहमी मी कटिंग करते. ते का करते मी ते तुम्हाला शिवता वेळी सांगणार. बाकी सगळं आहे तसं ड्रॉ करायचा, पण इथं मी 1 इंच जादा घेतलेला आहे, कारण ह्या पॅटर्नची उंची 14.5 आहे व ब्लाऊज मी 15 उंचीचं कटिंग करते, म्हणून एक्स्ट्रा अर्धा इंच मार्जिन मी घेतलेलं आहे. साईडच्या भागात कुठेही वाढवायचं नाही, पण ह्या भागाची ह्या पॅटर्नची उंची अर्धा इंचाने कमी आहे व माझ्या ब्लाऊजची उंची अर्धा इंच जास्त आहे, म्हणून मी इथं फक्त अर्धा इंच खालच्या बाजूला उंची वाढवणार आहे. पण तुम्ही ते फक्त समजून घ्या. मी प्रत्येक वेळा 32 साईजचं पेपर पॅटर्न करताना फक्त उंची, गळा कमी जास्त प्रत्येक कस्टमरचा असतो, त्यानुसार मी पेपर पॅटर्नमध्ये चेंज करत अशा प्रकारे कटिंग करते. अशा प्रकारे कटिंग केल्यानंतर खूप सोपी कटिंग करण्याची ब्लाऊजची पद्धत आहे. फक्त आपल्याला मापे व्यवस्थित आपल्या डोक्यात ठेवायचे असतात आणि अगदी कमी वेळेत आपलं सुंदर असं ब्लाऊजचं कटिंग होतं. प्रत्येक वेळा प्रत्येक मापाचं, प्रत्येक कस्टमरचं त्याच्या उंचीनुसार, त्याच्या गळ्यानुसार प्रत्येक ब्लाऊजचं पेपर पॅटर्न काढत बसायची अजिबात गरज नाही आहे. अशा प्रकारे कट करा, अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला छान असं ब्लाऊजचं कटिंग करता येणार आहे. बघा, संपूर्ण भाग मी जसा ड्रॉ केला त्या ड्रॉ केलेल्या लाईनवरून अगदी व्यवस्थित असा मी कटिंग करून घेतलेला आहे. सॉरी, इथे तुम्हाला थोडंसं दिसत नाही आहे, कारण चॉकचा कलर आणि ब्लाऊज पिसाचा कलर अस्तरचा सेम झालेला आहे. बघू शकता, थोडंसं प्लीज समजून घ्या. बघा, अगदी कमीत कमी वेळेत कसं ब्लाऊज कटिंग करायचं, कशी उंची कमी जास्त करायची हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. बघा आता इथं कमरेकडच्या भाग एक साईडला 3 इंच व एक साईडला 3.5 इंच अशी उंची घेऊन आपल्याला क्रॉस पट्टीचं माप टाकून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही. बघा इथं मी 3 इंच व इथून इकडं छातीची घडी करते आपल्या 9.5 9.25 9ची तुम्ही घेऊ शकता आणि इथं आपली 9.5ची उंची घेणार आहे. बघू शकताय. आता बरोबर इथं मी मध्य तयार करून घेणार आहे. बघा बरोबर मध्य घ्यायचं आहे. बघा इथं आपला मध्य आलेला आहे. 3 इंचापासून मध्यापर्यंत बरोबर आपल्याला स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व वरच्या बाजूला अशी 3.5 इंच तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायचं आहे. हे आपला क्रॉस पट्टीचं मार्किंग झालेलं आहे. अशा पद्धतीने क्रॉस पट्टी काढायची आहे. 3.5 इंच आपल्याला काच बटन पट्टीच्या साईडला जोडायचे आहे, 3 इंच आपल्याला कमरेकडच्या बाजूला जोडायचं आहे. बघू शकताय तुम्ही. आता हे आपल्याला कमरपट्टी काच बटन पट्टी काढायची आहे. बघू शकताय कमरपट्टी मी अशी 2.5 इंचाची काढणार आहे, कारण डबल फोल्ड करून मी कमरपट्टी लावणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता, शक्यतो डबल फोल्ड पट्टी करा आहे. त्यात मी काच बटन पट्टी तयार करणार आहे. बघा हे आपलं मेन फॅब्रिक आहे, असं व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे व त्याच्यावर हा आपला पाठीचा पॅटर्न एक बाजूला ठेवून घ्यायचा आहे. ब्लाऊजची घडी करताना ब्लाऊजची डिझाईन बघून, ब्लाऊजची सवची उलटी बाजू बघूनच आपल्याला सगळं चेक करूनच आपल्याला पॅटर्न ठेवून घ्यायचे आहेत. बघू शकता मी थोडासा एक इंचाचा डिफरन्स ठेवून पुढच्या साईडला अस्तरची बाही टाकलेली आहे, कारण तेवढं आपलं अस्तर कमी जास्त आहे ते मी शिवताना कटिंग करून घेणार आहे. बघा असे पॅटर्न आपले कसे कुठं कसे ऍडजस्ट होतात, आपला कपडा कुठं कसा व्यवस्थित बसतो, कुठं कमी पडतो का, कुठं जास्त होतो का, कसा आपला कठोरा वगैरे ऍडजस्ट होतो का, हे बघत आपल्याला टाकायचं आहे. आता आपलं अस्तर मेन फॅब्रिकवर टाकताना मात्र कुठेही आपल्याला तिरकस कपडा किंवा कुठेही सवचा किंवा कुठेही असं बघायची गरज नाही आहे. डायरेक्ट आपण ठेवला तरीही चालेल. बघा मी थोडासा साईडचा पार्ट असा ठेवून घेते व कटोरा इथं ठेवून घेणार आहे, म्हणजे एक बाजूचा आपला कपडा असा राहणार आहे. बघा इथे थोडासा परत इथे घेतला, कारण इथं जो खालचा भाग आहे ना तिथल्या आपली क्रॉस पट्टी अगदी व्यवस्थित बसते. अस्तरपेक्षा नेहमी मेन फॅब्रिक अर्धा इंचानं जादा कटिंग करायचं. बघा इथे थोडंसं मी परत ठेवून दाखवते तुम्हाला.
असं प्रत्येक वेळेला आपल्याला ठेवून बघायचं जेणेकरून आपल्याला अंदाज येईल, म्हणजे कमीत कमी कपड्यात सुद्धा आपला ब्लाऊज कसा ऍडजस्ट होतो हे ह्याच्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल. बघा इथे मी क्रॉस पट्टी ठेवणार आहे. जसं पॅटर्न ठेवलं आहे अगदी तसंच व्यवस्थित आपल्याला फक्त अर्धा इंच मार्जिन जादा पकडत कटिंग करून घ्यायचं आहे. बघा बाहीच्या अगोदर मी करून घेते. ब्लाऊजचं कटिंग करताना डावा हात आपला पॅटर्नवरती आला पाहिजे, जेणेकरून काय होईल आपलं पॅटर्न कुठेही हलणार नाही आहे. सगळे भाग एकसारखे व्यवस्थित कटिंग होतील. जसं आहे अगदी तसंच व्यवस्थित आपल्याला सगळं कटिंग करायचं आहे. कुठेही कपडा आपला फिरवायचा नाही आहे, आपण उठून स्वतः फिरायचा आहे. बघू शकताय तुम्ही, कपडा कुठेही फिरवला तर कमी जास्त होतो, कुठं जास्त कुठं कमी, कुठं कटिंग व्यवस्थित होत नाही. त्यामुळे ते बघत आपल्याला व्यवस्थित असं कटिंग करायचं आहे. बघा आपला साईडचा पार्ट झालेला आहे, ही आपली क्रॉस पट्टी झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. बघा ही आपली क्रॉस पट्टीचं सुद्धा कटिंग झालेलं आहे. कटोरा थोडासा खाली घेते. बघा आता आपला पाठीतल्या भागाचं कटिंग जसं आहे तसं पाठीतल्या भागाचं व्यवस्थित असं मी कटिंग करून घेते. पाठीतला गळा मी डायरेक्ट स्टिच केल्यानंतरच कटिंग करणार आहे. तो आता सध्या मी कटिंग केलेला नाही आहे, बघू शकताय तुम्ही. थोडासा कटोरा खाली घेते, जसा कटोरा आहे अगदी त्या शेपमध्ये व्यवस्थित असा कटिंग करून घेते. बघा अगदी सोप्या पद्धतीने कटोरी ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी डिटेल दाखवलेलं आहे. आता जसं आपण शिवायला घेतो ब्लाऊज किंवा घेणार आहे तसंच त्याच पद्धतीने शिवायला घ्यायचं. बघा हा पहिला खाली तळाला पाठीतला भाग, नंतर आपल्याला पाठीतली पट्टी ठेवून घ्यायची आहे. बाही, ही बाही आपल्याला ठेवायचं आहे. इथं आपल्या बाहीला जोड द्यायची काही गरज नाही, जोड असता तर आपण त्याच्यावर जोड कट करून घेतला असता, ते नाही तर काचपट्टी बटन पट्टी आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही. बघा क्रॉस पट्टी, साईडचा भाग, कटोरा असा भाग ठेवून घेतलेला आहे. पण पुढच्या बाजूला मला 1 इंचाची मी गळपट्टी कट करून घेते. 1 इंचाची गळपट्टी मी कट करून घेतलेली आहे. असंच व्यवस्थित गुंडळून पॅक करून आपल्या जे मापाचं ब्लाऊज असेल त्यात व्यवस्थित.